माझा सावळा श्रीहरी चंद्रभागेच्या काठावरी, माझा सावळा श्रीहरी चंद्रभागेच्या काठावरी, उभा आहे तो विटेवरी हात ठेवून कटेवरी, उभा आहे तो विटेवरी हात ठेवून कटेवरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम निवृत्ती बंधू तो सोपान, आल्या पालख्या संतांच्या विठू दर्शन कारण, आल्या पालख्या संतांच्या विठू दर्शन कारण. अवघी दुमदुमली पंढरी विठू नामाच्या गजरी, अवघी दुमदुमली पंढरी विठू नामाच्या गजरी, उभा आहे तो विटेवरी कर ठेवून कटेवरी. माझा सावळा श्रीहरी चंद्रभागेच्या काठावरी, माझा सावळा श्रीहरी चंद्रभागेच्या काठावरी, उभा आहे तो विटेवरी हात ठेवून कटेवरी. चंद्रभागेच्या वाळवंटी झाली वैष्णवांची दाटी, झाले स्वर्गीचे देवही आतुर हा सोहळा पाहण्यासाठी, झाले स्वर्गीचे देवही आतुर हा सोहळा पाहण्यासाठी. मुखी ज्याच्या त्याच्या आहे जय जय राम कृष्ण हरी, मुखी ज्याच्या त्याच्या आहे जय जय राम कृष्ण हरी, उभा आहे तो विटेवरी कर ठेवून कटेवरी. माझा सावळा श्रीहरी चंद्रभागेच्या काठावरी, माझा सावळा श्रीहरी चंद्रभागेच्या काठावरी, उभा आहे तो विटेवरी हात ठेवून कटेवरी. काय सांगू देवाची ख्याती त्या संत जनाईसाठी, दळण दळिले जात्यावरी मडके घडविले गोरोबासाठी, दळण दळिले जात्यावरी मडके घडविले गोरोबासाठी. राहो सदा तुझेच नाम दासी हे माझ्या ओठावरी, राहो सदा तुझेच नाम दासी हे माझ्या ओठावरी, उभा आहे तो विटेवरी कर ठेवून कटेवरी. माझा सावळा श्रीहरी चंद्रभागेच्या काठावरी, माझा सावळा श्रीहरी चंद्रभागेच्या काठावरी, उभा आहे तो विटेवरी कर ठेवून कटेवरी, उभा आहे तो विटेवरी कर ठेवून कटेवरी.